नमस्कार, मी Rukmin Jadhav Patil. आज आपला पाचवी वर्गाचा निरोप समारंभ आहे. माझे सर्व प्रिय प्रिय असे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्ही पाचवीतून सहावीला चाललात आता, आहे की नाही? निरोप म्हटलं की सगळ्यांनाच वाईट वाटतं, दुःख वाटतं, आहे की नाही? मन जड होतं, पावलं जड होते, आपण भावनिक होतो, परंतु पुढे पुढे चालत राहायला पाहिजे. आता तुम्ही पाचवीतून सहावीमध्ये जाणार, तिथं जाऊन परत तुम्हाला नवीन मित्रमैत्रिणी भेटणार, नवीन पुस्तक भेटणार, नवीन शिक्षक भेटणार, आहे की नाही? म्हणजे पुन्हा एकदा चांगलं जीवन जगायचं, पुन्हा एकदा खूप चांगला अभ्यास करायचा, नवीन सुरुवात करायची. असं हा एक निरोप समारंभ न म्हणता एक शुभ सुरुवातही या कार्यक्रमाला म्हणता येईल. आता पाचवीतून सहावीला जात आहे, तुम्ही वर्षभर पाचवीला होता, तुमचे सर्व विषय मी शिकवले, मी तुमची क्लास टीचर होते. त्या दरम्यान तुम्हाला ज्या ज्या गोष्टी मी चांगल्या शिकवल्या, तुम्हाला मेहनत करायची शिकवली. मनोगत व्यक्त करत असताना बऱ्याच मुलांनी सांगितलं की आम्हाला गणित येत नव्हतं ते शिकवलं, इंग्रजी येत नव्हतं ते शिकवलं, किंवा फेरवह्या कशा करायच्या ते शिकवलं, खेळ घेतले. वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये तुम्ही सर्वांनी खूप सहभाग घेतला. मग ती निसर्ग सहल असेल किंवा स्पर्धा परीक्षा असतील किंवा परिपाठातलं सादरीकरण असेल, लेसनचं सादरीकरण असेल, नाट्यीकरण असेल, अनेक सारे उपक्रम आपण राबवले, आहे की नाही? अनेक गीतांचं सादरीकरण केलं, जसं की टिपरी गीत आपण सर्वांच्या समोर सादरीकरण केलं. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही आठवणीत ठेवा आणि तुमचा जो कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास आहे, तो कधीही कमी होऊ देऊ नका. आता बरेचसे मुलं लाजरी मुलं राहतात, बोलत नाहीत. पहा, तुम्हाला माहित आहे, बोलणार न बोलणाराचे सोनकल्याण गहू पण विकत नाही, परंतु बोलणाराच्या आंबाड्या सुद्धा विकतात. म्हणजे तुम्ही बोलायला शिकलं पाहिजे, घाबरायची काही गरज नाही. जिथं पण प्रोग्राम असेल, जिथं पण एखादा उपक्रम असेल, तिथं दोन शब्द का होत नाही स्वतःचं मत व्यक्त करायला शिका, त्याच्यातून तुम्ही पुढे पुढे जाता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सतत प्रयत्न करीत राहा, नवं ज्ञान मिळवण्याची, नवी माहिती मिळवण्याची, नवं तंत्रज्ञान शिकण्याचा सतत सतत प्रयत्न करायचा. पहा, तुम्हाला मी प्रयत्न कसा करायचा, एक पाणिनीची गोष्ट आहे. एक पाणिनी नावाचा लहान मुलगा होता तुमच्यासारखाच. आणि मग आई वडिलांना वाटलं की आपल्या मुलाला चांगलं शिकवावं, त्याला चांगलं शिक्षण द्यावं, म्हणून त्यांनी काय केलं, गुरुकुलमध्ये ठेवलं. पहिले गुरुकुल होते, आता हॉस्टेल आहे, नाही की नाही? तर गुरुकुलमध्ये ठेवलं. मग गुरुकुलमध्ये ठेवल्यावर काय झालं की पाणिनीला आई वडील सोडून गेलेलं, तिथलचे सगळे मुलं मुली म्हणजे नवीन, मग करमना झालं. घरी आई पप्पांची सवय. मग एक दिवस पाणिनीने ठरवलं की आपल्याला या गुरुकुलमध्ये काही करमत नाही, गुरु खूप अभ्यास देतात, तो मला काही करू वाटत नाही, मला काही कळत नाही. आणि तिथं होता संस्कृत विषय, आहे की नाही? आणि तो संस्कृत विषय तर त्यांना बिलकुल आवडत नव्हता पाणिनीला. मग एक दिवस त्यांनी प्लॅन केला की आपल्याला हे गुरुकुल सोडून जायचं. मग रात्रीचं सगळे झोपले की पाणिनीनं काय केलं, गुरुकुलच्या एखादी चोरवाट पाहिली, सगळे सामसूम झालेलं पाहिलं, कोणी जागं नाही पाहिलं आणि गुपचीप तिथून पळ काढला. रात्रभर चालत राहिला. चालत राहिल्याच्या नंतर सकाळपर्यंत थकून गेला. सकाळी गावामधल्या काही स्त्रिया चालत चालत गेल्या, एक गाव भेटलं त्याला. त्या गावामध्ये काही स्त्रिया सकाळ सकाळ एका विहिरीवर पाणी भरत होत्या. मग आता तहान लागली होती रात्रभर चालून चालून. मग पाणिनी सुद्धा त्या विहिरीवर पाणी प्यायला गेला. पाणी प्यायला गेल्याच्या नंतर त्या तिथं तो पाणी पिला, परंतु त्याचं लक्ष तिथं जे दगड होते साफ अशी फरशी टाईप, ते त्याच्याकडं लक्ष गेलं की तिथं खड्डे खड्डे झालेले होते. त्या साफ फरशीला खड्डे खड्डे झालेले होते. मग त्याच्या डोक्यामध्ये विचार आला की ह्याला खड्डे का झाले असतील? मग तिथं ज्या महिला होत्या त्या महिलांना पाणिनीने प्रश्न विचारला की ह्या फरशांना खड्डे कशामुळे झालेले आहेत? मग त्या महिलांनी सांगितलं की आम्ही रोजच्या रोज इथं पाणी भरायला येतो आणि आमचे जे हंडे आहेत, आमच्या ज्या घागरी आहेत, आम्ही त्याच जागेवर ठेवतो. रोजच्या रोज तिथं हंडा घागर ठेवू ठेवू हे खड्डे झाले. मग पाणिनीच्या डोक्यात एकदम असा विचार आला की अरे, रोजच्या रोज एखादी गोष्ट जर केली तर रोजच्या रोज इथं दगडावर घागरी ठेवल्या तर त्या दगडाला सुद्धा खड्डे पडतील, आहे की नाही? तर मी जर रोजच्या रोज अभ्यास केला तर मला संस्कृत विषय कळलच. आणि तिथं पाणिनीच्या मनाचं परिवर्तन झालं. प्रयत्न जर केले, रोजच्या रोज एखादी गोष्ट केली तर ती गोष्ट आपल्याला येते. दगडामध्ये बदल होऊ शकतो, तर मी तर चांगला सजीव माणूस आहे, मी अभ्यास करेल, रोजच्या रोज अभ्यास करेल, माझ्या गुरूंनी सांगितलेलं मी रोजच्या रोज प्रॅक्टिस करेल, त्याचा सराव करेल आणि मग माझ्यामध्ये सुद्धा बदल होऊ शकतो. आणि तिथूनच पाणिनी घरी न जाता त्या खेडेगावापासून पुन्हा गुरुकुलला वापस गेला. तिथं जाऊन परत गुरूंनी जे मार्गदर्शन केलं ते रोजच्या रोज सराव केला, रोजच्या रोज प्रयत्न केला. आणि उदाहरण त्या दगडांचं ठेवलं की रोजच्या रोज घागरी ठेवल्यामुळे त्याला खड्डा झाला होता, तर मी रोजच्या रोज अभ्यास केला तर मी नक्की हुशार होणार आहे. आणि असं करून खूप मेहनत केली पाणिनीनं आणि पुढं जाऊन पाणिनी हे संस्कृत विषयाचे पंडित झाले.
अशा प्रकारे तुम्ही सुद्धा रोजच्या रोज दिलेला अभ्यास करायचा, प्रयत्न सोडायचा नाही. तुम्ही पण एक चांगलं व्यक्ती घडणार. तुम्ही ऑलरेडीच हुशार आहेत सगळे. एवढी छान भाषणं केली तुम्ही इथं. तुम्ही एवढ्या छान पाचवीला असताना सगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये भाग घेतलाय, सगळ्या उपक्रमांमध्ये भाग घेतलाय, म्हणजेच तुम्ही हुशार आहे, है की नाही? तुम्ही सुद्धा खूप छान गुणवंत, कीर्तिवंत, यशवंत बनू शकता. फक्त गरज आहे की तुमच्यामधल्या जिद्द, प्रामाणिकपणा आणि मेहनत करण्याची तयारी या आणि धाडस करायचं, नेहमी धाडस करायचं. जो धाडस करतो, साहस करतो, तो यशस्वी होतो. आता काही मुलांनी इथं येऊन भाषण करायचं धाडस केलं, झालं भाषण. म्हणून धाडस करायचं नेहमी. आता तुम्ही मोठे होता, वेगवेगळ्या परीक्षांमध्ये भाग घ्या, वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये भाग घ्या. कधी कधी काय होईल, तुम्हाला यश मिळेल, कधी कधी यश मिळणार नाही. म्हणून नाराज व्हायचं का? नाही. कधीही जीवनामध्ये नाराज व्हायचं नसतं, तर जीवनामध्ये नवचैतन्य फुलवायचं असतं, उत्साही राहायचं असतं. जरी आपल्याला अपयश आलं तरी सुद्धा आपण पुन्हा जोमाने प्रयत्न करायचे आणि नेहमी नेहमी आनंदी राहायचं, खुश राहायचं, है की नाही? नेहमी आनंदी राहायचं, दुसऱ्यांना मदत करायची आणि नवीन ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्हाला कधीही अडचण आली तर तुमच्या नातेवाईकांमधले वडीलधारी मंडळी आहे, आम्ही गुरुजन वर्ग आहोत, कधीही आमच्याशी संपर्क करा आणि चांगलं बनण्याचा प्रयत्न करा. जे तुम्हाला मी पाचवी वर्गामध्ये संस्कार दिलेत, नेहमी खरे बोलावे, आळस नको, उद्योग हवा, आत्मविश्वास हीच सर्वात मोठी दैवी शक्ती आहे, हे सुविचार नेहमी लक्षात ठेवा तुम्ही, आहे की नाही? आणि तुमचा आत्मविश्वास कधीही कमी पडू देऊ नका. यस, मी करू शकतो, स्वतःवर विश्वास ठेवायचा. यस, मी करू शकतो, मी करणार, मला हे येतंय, हा सकारात्मक विचार आपल्यामध्ये ठेवायचा. आता सकारात्मक विचाराची एक गोष्ट सांगते तुम्हाला. पहा, एक ना कंपनी होती आणि कंपनीमध्ये तिथं कर्मचारी सर्व्हिसला होते. कंपनी होती बूट चप्पलची. आता त्या मालकानं काय सांगितलं की एका शहराचा सर्वे करायला पाठवलं त्यांना. त्या शहरामध्ये जा, दोघांनाही तिथं पाठवलं आणि पहा की आपला बूट चप्पलचा व्यवसाय तिथं चालतो का नाही बघून ये. पहिला एक कर्मचारी गेला, त्यानं पाहिलं की तिथलच्या, हा 2 मिनिटं, तिथं जे लोक राहतात त्या शहरामध्ये कुणीही बूट चप्पल घालत नाही. तो कर्मचारी वापस आला आणि त्या फॅक्टरी मालकाला म्हणला की सर, आपला व्यवसाय तिथं चालणार नाही, कारण तिथं कोणीच बूट चप्पल घालत नाही.
आणि त्याच ठिकाणी मग दुसरा कर्मचारी गेला आणि त्या कर्मचाऱ्यानं पाहिलं की त्या शहरामध्ये कोणीही बूट चप्पल वापरत नाही. तो अगदी खुश होऊन वापस आला आणि आपल्या मालकाला सांगितलं की सर, सर, आपला तिथं खूप बिझनेस चालणार आहे, कारण तिथलचे लोक कुणीच बूट चप्पल घालत नाहीत, म्हणजे आपल्या कंपनीने तयार केलेले बूट चप्पल तिथं विकण्याची खूप संधी आहे. परिस्थिती एकच होती, परंतु एकानं त्याला सकारात्मक घेतलं, एकानं नकारात्मक घेतलं. तर आपण कसं घ्यायचं? नेहमी सकारात्मक घ्यायचं, पॉझिटिव्ह घ्यायचं, सकारात्मक विचार करायचा. जो माणूस सकारात्मक विचार करतो तो आयुष्यामध्ये यशस्वी होतो. आणि मग जे सकारात्मक विचार करतात तेच चांगले जात. 100 मधले 10 लोक सकारात्मक विचार करतात, ते चांगल्या पदावर जातात, ते चांगला व्यक्ती बनतात, त्यांचा बिझनेस चालतो, त्यांना चांगलं पद भेटतं, ते जीवनामध्ये यशस्वी होतात आणि राहिलेले बाकी कमी प्रमाणामध्ये यशस्वी होतात. तर अशा प्रकारे विचार चांगला करायचा, सकारात्मक विचार करायचा, नेहमी बी पॉझिटिव्ह. अशा प्रकारे तुम्ही जर तुमच्या जीवनामध्ये सुद्धा सकारात्मक विचार केला तर भविष्यामध्ये तुम्ही एका चांगल्या पदावर गेलेला असताना एक चांगला सुजाण व्यक्तिमत्व असणारा व्यक्ती बनलेला असाल. तर माझ्याकडून तुम्हाला सर्वांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खूप प्रगती करा, खूप यशाची शिखरं गाठा आणि यशस्वी जीवन जगा. है की नाही? खूप साऱ्या माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या मनातले स्वप्न, तुमच्या आईवडिलांचे स्वप्न, माझे पण स्वप्न आहे तुमच्याविषयी, आहे की नाही? मला पण वाटतं माझे विद्यार्थी मोठ्या पदावर जावं. जगामध्ये दोनच लोक असे आहेत की ज्यांना वाटतं की आपली मुलं खूप मोठे व्हावं. एक म्हणजे आई वडील, दुसरं म्हणजे गुरु. या दोन लोकांना वाटत असतं की आपलं मूल हे माझ्यापेक्षा मोठं व्हावं. म्हणून तुम्ही सुद्धा खूप कीर्तिवंत व्हा, यशवंत व्हा आणि मोठे झाल्यावर नक्की मला चांगली बातमी द्या की मॅडम, आम्ही या पदावर गेलोत, मी हा मोठा बिझनेस करतोय, मी एक चांगला व्यक्ती बनलोय, आहे की नाही? अशा चांगल्या चांगल्या बातम्या मला कळू द्या आणि खूप मेहनत करा, जिद्दीने मेहनत करा, प्रामाणिकपणे मेहनत करा आणि खूप सारं यश मिळवा, यशाचे शिखर शिखर सर करा. अशा प्रकारच्या माझ्याकडून तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक.